सर्वांचे नवीन शैक्षणिक व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत. बघा, शाळा म्हटलं की अभ्यास आला, अभ्यास म्हटलं की विद्यार्थ्यांना कंटाळाही आला. मग विद्यार्थ्यांचा अभ्यासातील कंटाळा घालवण्यासाठी आपण तोच अभ्यास जर मनोरंजक पद्धतीने केला तर विद्यार्थ्यांमध्ये त्यामध्ये आनंद वाटतो व तो अभ्यास ते पुन्हा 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 करायला तयार असतात. अभ्यास म्हणजे तरी काय? कृतश्च पुन्हा पुन्हा इति अभ्यासः, म्हणजे पुन्हा पुन्हा केलेली कृती म्हणजे अभ्यास होय. तर मग विद्यार्थ्यांकडून हा आनंददायी अभ्यास करून घेण्यासाठी आपण वेगवेगळ्या युक्त्यांचा वापर आपण आपल्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये करत असतो. जसं बघा, विद्यार्थ्यांना गणित विषय काहींना आवडतो, काहींना कंटाळवाणा वाटतो. पण गणित जर पक्कं करायचं असेल तर गणितामध्ये आवश्यक असतात पाढे व प्रत्येक विद्यार्थ्याला पाढे हे यायलाच हवे. पण पाढे म्हटलं की विद्यार्थ्याला त्याचा कंटाळा वाटतो. मग आपण विद्यार्थ्यांकडून एका खेळाद्वारे हे पाढ्यांचं पाठांतर, पाढ्यांची उजळणी कशाप्रकारे करून घेता येईल ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. बघूया तर आपले विद्यार्थी कशाप्रकारे खेळातून पाढ्यांची उजळणी करतात. चला तर बघूया आपले विद्यार्थी कसे खेळतात.
स्टार्ट.
बे एके बे, बे दुणे चार, बे त्रिक सहा, बे चौक आठ, बे पंचे 10, बे सक 12, बे साती 14, बे आठी 16, बे नवे 18, बे दहा 20. तीन एके तीन, तीन दोन सहा, तीन त्रिक 9, तीन चौक 12, तीन पाचे 15, तीन सहा 18, तीन साते 21, तीन आठ 24, तीन नवे 27, तीन दहा 30. चार एके चार, चार दोन आठ, चार त्रिक 12, चार चौक 16, चार पाच 20, चार सहा 24, चार सत्ता 28, चार आठ 32, चार नवे 36, चार दहा 40. पाच एके पाच, पाच दोन 10, पाच त्रिक 15, पाच चौक 20, पाच पाच 25, पाच सहा 30, पाच सत्ता 35, पाच आठ 40, पाच नवे 45, पाच दहा 50. सहा एके सहा, सहा दोन 12, सहा त्रिक 18, पाच चौक 24, सहा पाच 30, सहा सहा 36, सहा सत्ता 42, सहा आठ 48, सहा नवे 54, सहा नवे 60. सात एके सात, सात दोन 14, सात त्रिक 21, सात चौक 28, सात पाच 35, सात सहा 20, सात सहा 42, सात सात 49, सात आठ 56, सात नवे 63, सात दहा 70. आठ एके आठ, आठ दोन 16, आठ त्रिक 24, आठ चौक 32, आठ पाच 40, आठ सहा 48, आठ सात 56, आठ आठ 64, आठ नवे 72, आठ दहा 80. नऊ एके नऊ, नऊ दोन 18, नऊ त्रिक 27, नऊ चौक 36, नऊ पाच 45, नऊ सहा 54. नऊ सात 63, नऊ आठ 72, नऊ नवे 81, नऊ दहा 90. दहा एके 10 2 20,
10 त्रिक 30, 10 चौक 40,
10 5 50, 10 6 60,
10 सत्ते 70, 10 आठ 80,
10 9 90, 10 10 100,
11 एके 11, 11 दोन्ही 22,
11 3 33, 11 चौक 44,
11 पाची 55, 11 सक 66,
11 7 77, 11 8 88,
11 नव्वे 99, 11 10 110,
12 1 12, 12 2 24,
12 त्रिक 36, 12 चौक 45,
12 5 60, 12 6 72,
12 सत्ते 84, 12 आठ 96,
12 9 108, 12 9 120,
13 एके 13, 13 दोन्ही 26,
13 3 45, 13 चौक 52,
13 पाची 65, 13 सहा 78,
13 7 91, 13 8 104,
13 नव्वे 117, 13 10 130,
14 1 14, 14 2 28,
14 त्रिक 42, 14 चौक 56,
14 5 70, 14 4 84,
14 सत्ते 98, 14 आठ 112.
10 बरोबर होतं. 14 8 100, 14 7 112,
14 आठ 128, 14 10 140, 15 30.
14 9 120, 15 1 15, 15 6 45, 15 चौक 60, 15 5 70, 75.